नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, इथं मी अर्धा किलो इंद्रायणी तांदूळ घेतलेत आणि इंद्रायणी तांदूळ म्हणजे खायला अगदी चवदार, अप्रतिम. मग आज आपल्याला काय बनवायचं आहे, चला आता तुम्ही ओळखलंही असन. इथं अगदी हिरवागार मस्त पावट्याच्या घुगऱ्या घेतलेल्या आहेत पहा, आणि एक बटाटा त्याच्यात मिक्स केलेला आहे बघा कट करून. आणि त्याला लागणारं साहित्य कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, टोमॅटो. आणि लसूणसुद्धा अगदी टेचून घेतला आहे बरं का. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आपण इथं, पाहू शकता तुम्ही. अगदी मस्त शेंगदाणे म्हणजे घरचे शेंगदाणे हे भरपूर घेतलेले आहेत, अर्धी वाटी. आता हे तांदूळ, आता तुम्हाला वाटतं कढईत का टाकले, अरे बापरे, कढईत कशासाठी टाकले? अहो तांदूळ हे कढईत टाकून तर पहा आणि खरपूस भाजून तर पहा, अगदीच खूपच म्हणजे असं तुम्ही कधी केलंही नसन की तांदूळ कढईत भाजून पाहिले असन. आता आपल्याला हे तांदूळ अगदीच पांढरा शुभ्र कलर असं खरपूस असे भाजून घ्यायच्यात बरं का त्याच्यात, पाहू शकता तुम्ही. आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, तांदूळ कधी बी भाजून घेतलं की अगदीच आपल्या भाताला खूपच छान चव येते. आपल्याला बनवायचं आज वाल पुलाव. मग हा पुलाव पहा कसा होतो. तांदूळ अगदी छान भाजून झालेला आहे, त्याला आपण धुवूनही घेतलेलं आहे मस्त स्वच्छ. आता इथं मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकले 2 पळ्या. तेल हे तुम्ही तुमच्या आवडीने टाका. आणि आता टाकणार आहे जिरी आणि मोहरी. जिरी मोहरी अगदी छान तडतडून द्यायची बघा. त्याच्यानंतर टाकायच्यात 2 मिरच्या कट केलेल्या. मग टाकायचा आहे तेजपत्ता आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे अगदी कढीपत्ता. ह्यांची अगदी छान फोडणी जबरदस्त बसली पाहिजे बरं का. हे बघा, लसूणही टाकून दिला आहे आणि मग टाकायच्यात आपल्याला शेंगदाणे. शेंगदाणे असे परतायचे की ते भातात आपल्याला अगदीच कुरकुरीत असे वाजले पाहिजे. अशा पद्धतीने हे शेंगदाणे परतून घ्यायचे बरं का. आणि तुम्हाला अगदी 100% गॅरंटी देते, शेंगदाणे भात झाला तरी कुरकुरीतच वाजणार. हे बघा, आता टाकायचं आहे कांदा आपल्याला. कांदा आम्ही उभा कट करून घेतला आहे आणि अगदी छान मस्त असा कांदा हा परतून घ्यायचा आहे बरं का. पाहू शकता तुम्ही. हे बघा, मस्त असा कांदा मी परतून घेणार आहे. अगदी मऊसूत असा कलर येस तोपर्यंत कांदा आपल्याला परतायचा आहे बरं का मैत्रिणी. ह्या पद्धतीने तुम्ही कधी वाल भात केला आहे का? तांदूळ भाजून कधी असा बनवला आहे का? आणि खूप सोपा आहे हो, 10 मिनिटामध्ये आपला भात तयार होतो बरं का. खायला बी अप्रतिम चव लागणार, अगदी तुमची लहान मुलंही खाणार. भात आपल्याला तिखटसुद्धा करायचा नाही, चव तर अप्रतिम लागते. मग पहा कसा करायचा आहे भात.
आता ह्या भाताला घेतलेले मसाले अगदी बेसिक मसाले इथं मटन मसाला, धना पावडर, हळद, बेडगी मिरची पावडर, बिर्याणी भाताचा थोडासा मसाला, म्हणजे आपला भात अजिबात तिखट होणार नाही. चवही अगदी खरंच खूप अप्रतिम लागणार आहे बघा बरं का. पहा बरं, अगदी कलरही खूप छान आलेला आहे. आता याच्यानंतर आपल्याला टाकायचे आपला पावटा आणि बटाटा, तो सुद्धा मी त्याच्यात टाकून घेतलेला आहे बघा. अगदी मस्त असा रंग दिसतोय, खूपच छान मैत्रिणी. मग अशा पद्धतीने तुम्ही जर केलं ना खरंच हा भात एवढा छान लागतो आणि वल्ला पावटा आहे म्हणल्यावर त्याला चव तर अप्रतिमच येते बघा. आणि करायला बी सोप्पा, खायला बी रुचकर. तुम्हाला काय अजून भाज्या टाकायच्या असल्या तुम्ही गाजर टाकू शकता, पुन्हा भरपूर असं काय काय टाकू शकता, कोबी टाकू शकता, भरपूर असा भाजीपाला त्याच्यात बसू शकतो बघा. शिमला मिरची टाकू शकता. अगदीच भात हा अप्रतिम. पण आपल्याला फक्त हा वाल भात बनवायचा आहे म्हणून मी काही जास्त टाकलं नाही. पहा आता हे तांदूळ व्यवस्थित स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत, पाहू शकता मैत्रिणी तुम्ही. आणि मी आता हे पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे बरं का. हे बघा, अगदी छान पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा किती सुंदर अगदी मिक्स, आणि रंग बी बघा तुम्ही किती सुंदर येतो. इथं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे बघा आपल्याला. आणि पहा आता भाताचा रंग आणि कलर अगदी अप्रतिम दिसतो. चला आता थोडीशी आपण याच्यात अगदी भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून देणार आहे बरं का. पहा बरं, आणि पूर्ण भात पुन्हा आपल्याला हलवून घ्यायचा आहे. पहा अगदी सुंदर अप्रतिम असा हा भात. आता आपल्याला त्याच्यात वतायचे उकळलेलं पाणी. भातात उकळलेलं पाणी टाकलं की आपला भात भिजट नाही होणार, काय नाही होणार. आणि अगदी पटकन हे बघा पाणी वतल्या वतल्या त्याला उकळी यायला लागलेली आहे बरं का लगेच. आणि अगदी 10 मिनिटात हा भात रेडी होणार. त्याशिवाय मोकळा फडफडीत असा भात होणार आहे. इंद्रायणीचं चिकट असतो म्हणतात, चिकट भात होतो, पण हा अजिबात चिकट होणार नाही. पाहू शकता तुम्ही, अगदी घरचं तांदूळ आहे. भात बी बघा किती सुंदर होते मैत्रिणी. हे बघा अगदी अजून थोडीशी बाकी आहे बघा, त्याच्यात पाणी वेणा, आपण पुन्हा थोडंसं पाणी वतणारच आहे. पाहू शकता मैत्रिणी, हे बघा मी पुन्हा पाणी वतले आणि एवढ्या पाण्यात आपला भात रेडी होणार आहे बरं का. खूपच छान अगदी अप्रतिम असा होणार आहे. आता पुन्हा आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. हे बघा मस्तपैकी झालेला आहे भात. आणि तो बी दाण्याला म्हणतात ना, दाण्याला दाणासुद्धा नाही चिकटणार, शीत एक चिकटणार. रंग बघा काय अप्रतिम आला आहे भाताला, खूपच छान सुंदर आणि मऊसूद शिजला आहे बघा आपला बटाटा बी.
सगळ्या वस्तू अगदी चांगल्या आणि भातही खूप छान आहे का काढून दाखवते, पाहू शकता तुम्ही. पहा बरं किती सुंदर एकदम मोकळा फडफडीत. मैत्रिणी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक एक लाईक एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा आणि मला माझे व्हिडिओ शेअर करा बरं का आपल्या मैत्रिणीबरोबर. मग चला मग उद्या भेटूया आपण. बाय.